अच्छा, शिवाजी महाराज ह्याच वाटेने घोडे चढवायचे. अरे बापरे. मग किल्ल्याची बांधणी झाली तेव्हाच ते लाकडाचे स्लॅब बनवून त्याच्यावरती दगडा रचलेत का?
हा हा.
छत्रपती शिवाजी महाराज ज्या वेळेला या गड किल्ल्यावरती यायचे तर <clears throat> त्यांना विश्रांतीसाठी ही जागा होती. घरी आपल्या गौरी आई असते, तर गौरी आई बसवताना आपण ही झाडं असतात ना, ही झाडं आपण आणतो ओसायला. आणि तुम्ही बघू शकता हे गोंडे, आता आपल्याला दसरा येणार आहे तर दसऱ्याला तोरणामध्ये आपल्याला हे गोंडे बघायला भेटतात.
अरे हा काय करताय रे? काम वाढवतोय.
हम्म.
मग त्या हनुमानना ती मगर मारले होतो, कालनेमी राक्षस मेला. मग या गावाचं नाव कालनेमी होतं, आता कावनई झालं.
नवरात्रीला मोठा उत्साह असतो इकडे. आणि आज आपण गड भ्रमंतीला आलो तर आपल्याला थकवा आलाय, पण लोक नवरात्रीला नऊ दिवस इथे येतात आणि गरबा रास खेळतात आणि गरबा रास खेळून पुन्हा आपल्या घराच्या दिशेला जातात. काय एनर्जी लागत असेल. नमस्कार मित्रांनो, मी संदीप पवार तुमचं स्वागत करतो आपल्या मराठमोळा युट्यूब चॅनल पवार ब्लॉग्समध्ये. आज आपण चाललो आहोत कावनई किल्ल्याला, जे आहे इगतपुरीमध्ये. तर अशा प्रकारे आमचा प्लॅन झाला होता. तर आज सकाळी आता वाजले चार. आदित्य आदित्य निकम, आदित्य चव्हाण आणि अशोक आणि मी, असं आम्ही चौघ जण आता ह्या राईडला जाणार आहोत. सो इकडनं अराउंड तीन तासाची एक जर्नी आहे ठाण्यावरनं. आता सध्या आम्ही माजीवाडा नाक्यावरती आहोत. सो बघू आता आजच्या दिवसामध्ये काय मजा येते आणि तिकडचा इतिहास जर आपल्याला काही भेटत असेल, माहिती भेटणार असेल तर ती तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रामाणिक प्रयत्न करेन मी. सो मित्रांनो, व्हिडिओ बघत राहा, खूप मजा येणार आहे. So stay tune, bye bye.
पहाटे चार वाजता सुरू केलेला हा प्रवास अंधारातून उजेडाकडे नेणारा होता. जसा जसा आमचा प्रवास पुढे जात होता तसा तसा कावनई किल्ला हा आमच्या जवळ येत होता आणि सरते शेवटी आम्ही कावनई किल्ल्याच्या पायथ्यालगत असलेल्या एका गावात येऊन पोहोचलो. या मंदिराच्या समोरच एक भला मोठा शेड लागलेला आहे, तर इथे तुम्ही थांबू शकता. ही जी मूर्ती आपण पाहत आहात ही पुरातन काळातील मूर्ती आहे. ही मूर्ती पुरातन काळापासून इथेच आहे असं गावकऱ्यांचं म्हणणं आहे. इथेच आपल्याला भलं मोठं मंदिर बघायला भेटतं. या मंदिरामध्ये प्रथम आपल्याला मुख्य गाभाऱ्यामध्ये मारुतीची मूर्ती बघायला भेटते, म्हणजेच आपले बजरंगबली. एका गाभाऱ्यामध्ये आपल्याला संत तुकाराम आणि संत ज्ञानेश्वर महाराज यांची मूर्ती बघायला भेटते. तशीच तिसऱ्या गाभाऱ्यामध्ये रुक्मिणी आई आणि पांडुरंग म्हणजेच आपले विठ्ठल यांची मूर्ती बघायला भेटते. तर मित्रांनो, हे आहेत पांडुरंग काका. जिथं आम्ही गाड्या लावल्या तिथे हे काका आमच्याकडे पाहत होते आणि मी सुद्धा त्यांना थोडंसं फोर्स केला की काका चला आमच्यासोबत गड फिरायला, म्हणजे तुमच्या माहितीत असलेला कावनई किल्ला आम्हाला सुद्धा अनुभवता येईल. काकांनी स्मित हास्य देऊन माझ्या बोलण्याला होकार दिला. तर हा किल्ला आपल्या कॅमेऱ्याच्या नजरेने आणि काकांच्या माहितीने आपण पाहणार आहोत.
तर मित्रांनो, आता फायनली आपण कावनई
किल्ल्यावरती चाललो आहे तर गाडी आम्ही जिथे लावली त्या मंदिराच्या शेडखाली तिथे पांडुरंग काका उभे होते आणि त्यांना जस्ट आपण बोललो की चला जरा आमच्यासोबत आला तर जरा कसं त्यांना ह्या जागेची माहिती आहे आणि त्यांच्यामुळे थोडंफार आम्हाला कळतं इकडचं भागाबद्दल थोडी माहिती भेटते. किंबहुना आता भात शेती लागले तर दिवाळीला ती कापणीला येणारे वगैरे अशा बऱ्याच गोष्टी आम्हाला कळतात आहे त्यांच्याकडनं. तर आज खूप मजा येणार आहे. पांडुरंग काका आपल्यासोबत आहेत आणि आज आपल्यासोबत किल्ला सर करताना किंवा भट भटकंती करताना पांडुरंग काका आपल्या आम्ही भटक्या सह्याद्रीच्या परिवारातील एक भाग होऊन आज आपल्यासोबत हे किल्ले भ्रमंती करणार आहेत. तर मित्रांनो, ह्या किल्ल्याबद्दल पांडुरंग काकांना जी माहिती आहे ती माहिती आपण जाणून घ्यायचा नक्कीच प्रयत्न करू आणि ह्या गावाबद्दल किंवा इकडच्या जैवविविधतेबद्दल आपल्याला जर काही अजून माहिती भेटली तर सोनं पिवळं अजून काय. सो चला आता आपण किल्ला भटकंतीला सुरुवात करूया. आम्ही सगळे एक्सायटेड आहोत. काका तुम्ही एक्सायटेड आहात की नाही? काय बोलता?
शिव- शिवाजी महाराज याला गोड्यात अडवायचा गोड्यापासून.
अच्छा, शिवाजी महाराज ह्याच वाटेने घोडे चढवायचे.
हा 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 हा
अरे बापरे, आपल्याला चालणं थोडं अवघड होत आहे, पण महाराजांनी काय म्हणजे एक आपल्यासमोर आदर्श ठेवलाय.
हा हा हा.
काय बोलता काका?
वर आहे ना गोड्याचे पाय कीर्त मूर्त तळ आहे ते, असं काही पाणी येतं त्याचा ठिकाणा लागत नाही किती पाणी असं तर अजून आम्हाला सुद्धा अंदाज नाही.
हां हां हां. आता वरती आपल्याला काय काय बघायला भेटणार आहे?
मग तळ देवीचं मंदिर हे ते बावड्या हे ते हे मंदिर हे ते ते पाण्याचा अजून मला आम्हाला अंदाज सांगता येते ना, एवढं पाणी आहे.
अच्छा, हां काय,
समजा पाणी आहे विहिरीला खाली, समजा पाणी ते वरचं ते.
अरे वा, वरचंच पाणी आपल्याला खाली विहिरींना भेटतंय. तुम्ही कधी असे आलेत का कोणत्या ग्रुपसोबत?
हा मग लय जणांना लय टोळ्या येत्या, मी ते जाऊन आणू.
अच्छा
हा लय जणांना नेतोय मी गाडीची गाड्या काही टायमाला पन्नास साठ शंभर एक माणूस नेले व्यवहार, त्यांना माहिती नाही ना.
अच्छा अच्छा, हां हां हां.
पुढं चला बाबा म्हणते, म्हणलं मग चला असं.
नाही मग बरं झालं, माझं भाग्य की मी तुम्हाला विचारलं आणि तुमचं पण मन मोठं की तुम्ही आलात आमच्यासोबत.
हा हा असं हा
खरंच धन्यवाद. तर मित्रांनो बघा, पांडुरंग काकांना विचारलं मी जस्ट की जसं आमच्यासोबत आलेत तसं तुम्ही अजून पण कोणासोबत येता का? पांडुरंग काकांनी किती सुंदर गोष्ट सांगितली. त्यांनी सांगितलं की पन्नास पन्नास शंभर शंभर लोकांचा ग्रुप जेव्हा येतो त्यावेळेला हे आपले काका आहेत, हे त्यांना मार्गदर्शन करतात. कारण कसं आहे, आता आम्ही पण मुंबई ठाण्याला राहणारी पोरं ह्या किल्ल्याबद्दल इतिहासात वाचलं आहे आणि यूट्यूबच्या व्हिडिओमार्फत आपल्याला थोडंफार इतिहास कळला आहे, पण इकडं आल्यावर वाचणं आणि टी व्हीवर बघणं त्यापेक्षा प्रत्यक्षात अनुभवणं हा एक वेगळेच, म्हणजे त्याला शब्दात नाही मांडू शकत. तर मग माझ्याकडनं पवार ब्लॉगच्या ह्या कॅमेऱ्यातनं जेवढं मी तुमच्यासाठी कॅप्चर करू शकतो आहे तेवढा मी नक्कीच प्रयत्न करेन. आणि बघा पांडुरंग काका एकदम रिलॅक्स्ड आहे आणि आम्ही लोक आम्हाला लागला आहे दम. <laughs> काय बोलायचं, म्हणजे शहरात आपल्याला जे फिल्टरवालं पाणी भेटतं आहे आणि जे केमिकलयुक्त भाज्या वगैरे भेटत आहेत ते कितपत योग्य आहे? काका आता विहिरीचं पाणी पिऊन भात शेती, कुठले कुठली शेती आहे काका तुमची?
हे काय भात शेती, वरई, नाचणी, हा हा उडीद, भुईमुग, खुरासणी.
नाचणी, भात शेती, उडीद, भुईमुग, खुरासणी.
हा खुरासणी.
बघा म्हणजे हा जो खुराक आहे ना हा खूप इम्पॉर्टंट आहे एखाद्या आपल्यासारख्या मा माणसांच्या आयुष्यामध्ये. आणि यांना हे निसर्गता भेटतं आहे आणि त्यांच्यामुळे त्यांची फिजिक बघा केवढी स्ट्रॉंग आहे. काका तुमचं वय काय असेल अंदाजे?
आता वय तरी का साठ सत्तर पंच्याहत्तर असेल का.
काकांना विचारलं वय काय असेल तर साठ पंच्याहत्तर म्हणजे साठ पासष्टच्या आसपास त्यांचं वय आहे असा त्यांचा अंदाज आहे. तर ह्या वयात पण त्यांची जी स्फूर्ती आहे ती म्हणजे खरंच वाखाणण्यासारखी आहे की मानलं पाहिजे त्यांना. पांडुरंग काका काय बोलले, नाशिकचे कोणी शेठ आहेत, शेठजी, तर त्यांना देवी स्वप्नात आली, त्यांनी नवस केला आणि त्यांचा नवस तो पूर्ण झाला. आता नवस पूर्ण झाला त्याच्यामुळे त्यांनी देवीचं एक प्रशस्त मंदिरवरती बांधलं आहे.
बसा थोडा त्यांना येऊ दे, आराम करा.
हां, प्रशस्त असं मंदिर बांधलं आहे आणि तिकडे एक पंडितजी आहेत, म्हणजे दिवाबत्ती करायला आणि देवीची सेवा करायला. सो आपल्याला वरती गेल्यावरती त्यांना पण भेटता येईल. सो काका बसलेत, आपल्या मित्रांच्या पण वाट बघतोय.
येते येते येते.
चला पवार लॉक पण बसतोय आता, दमला.
हा हा, येऊ दे त्यांना, येऊ दे. हा तलाव आहे तिकडे तिकडे असे.
हे जे छोटे छोटे तलाव आहेत ते सरकारने बांधून दिलेत.
हा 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 बाय शेतकऱ्यांसाठी तांबाटे कराया, भाजीपाला वगैरे असं.
अच्छा अच्छा, हां हां, अच्छा. एक टप्पा आपला पार झाला. हे काय इथे पूजा करतात का इथे?
हा इकडं मावल्याचं ठाण आहे, दे देवीचं ठाण मावल्या.
कसलं? अच्छा, देवीचं स्थान आहे.
हा, थोडासा शेप दिसतोय.
हां. मित्रांनो, ही जी जागा बघताय तुम्ही, ही म्हसोबा आणि देवीची जागा आहे. तर जेव्हा इकडची गावकरी मंडळी येतात, आता आपल्याला माहिती नव्हतं पण काकांकडनं कळलं की इथे म्हसोबा आणि देवीचं स्थान आहे. तर इथं आलात तर या जागेचं पावित्र्य राखा, घाण करू नका आणि देव देवीचा देवाचा आशीर्वाद घेऊन आपल्या पुढच्या ट्रेकला सुरुवात करा. सो आम्ही पण आता पाय पडतो आणि आपला ट्रेक चालू करूया. तर मित्रांनो, एक टप्पा पार झाल्यावरती आपल्याला एक लोखंडी शिडी बघायला मिळते. तरी लोखंडी शिडी लागल्या. हे देवीचं स्थान झालं की लगेच एक लोखंडी शिडी आहे. काळजीपूर्वक चला तुम्ही पण. पण बऱ्यापैकी अर्धा पार केला ना किल्ला.
हा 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 हा
अच्छा
अर्धा पार केला.
अच्छा, अर्धा किल्ला पार झालेला आहे, अर्धा अजून राहिला आहे. आणि जसं जसं वर जाऊ, चढांचा जो शेप आहे तो अजून असा वरती होतो आहे, वरच्या डिग्रीला. सो थोडा शरीराचा कस लागतो आहे. पावसाळ्याचा सीझन असला तरी पाऊस पडत नाही आहे आणि त्यामुळे होणारा त्रास हा दुपटीने. काकांशी बोलताना कळलं नवरात्रीला मोठा उत्साह असतो इकडे. आणि आज आपण गडभ्रमंतीला आलो तर आपल्याला थकवा आला आहे, पण लोक नवरात्रीला नऊ दिवस इथे येतात आणि गरबा रास खेळतात आणि गरबा रास खेळून पुन्हा आपल्या घराच्या दिशेला जातात.
तेव्हा तो पुजारी तो पुजारी पाच तिकडे झेंडा लावतो.
काय एनर्जी लागत असेल. अच्छा, पुजारी आहे तिकडे.
हा हा तो पुजारी आहे ना, तिकडे झेंडा लावला तिकडून असं तिकडे.
हां हां हां, अच्छा. आले फुलपाखरू जिवंत आहे,
रामकृष्ण हरी.
अडकले. थांबा, त्याला हात नाही लावायचा, पंख मोडलाय त्याचा. मग हे किल्ल्याची बांधणी झाली तेव्हाच ते लाकडाचे स्लॅब बनवून त्याच्यावरती दगडा रचलेत का?
हा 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 नाही हं.
असं तर कुठल्या किल्ल्याला बघितलं नाही काका अजून. हे नक्की तेव्हाच महाराजांच्या काळातलं आहे की नंतर केलं लोकांनी?
हा हा नाही, महाराजचे महाराजचे पहिले पहिले काय असे आपल्या काळात काय असे लोया वाढल्या दगडं उचला त्यात. पहिले तर महाराज ते लोक दगडं उचल मोठं मोठं.
हम्म. अच्छा. आणि दुसरा टप्पा पार झाल्यावर भली मोठी शिडी, मजबूत शिडी आपल्याला बघायला भेटते, जी आपल्या किल्ल्याच्या प्रमुख दरवाजापाशी लावलेली आहे. मित्रांनो, हा एक शिडीचा पॅच कंप्लीट करून खालनं जो लोखंडी शिडीचा पॅच आहे तुम्ही बघू शकताय. अशोक येतो, अशोक पाय स सरकेल सांभाळून आहे. सो हा पॅच आता आपण केला आणि आता जो आपला मेन दरवाजा आहे त्या दरवाजाचं नाव आता काका म्हणतात गणेश दरवाजा आहे, पण जर किंबहुना जर चुकीचं नाव घेतलं असेल तर स्क्रीनवरती डिस्प्ले करेन नक्की दरवाजाचं नाव काय. सो आता मी पण वरती जातो काकांसोबत आणि बघूया आता कसं काय आपण एक्सप्लोर करतोय.
जास्त जास्त.
हो, फायनली मित्रांनो आपला मुख्य प्रमुख दरवाजापर्यंत आपण येऊन पोचलो आहे. खूप आनंद वाटतोय. असं रखरखतं ऊन असलं आणि एवढा थोडासा जिकरीचाच ट्रेक होता आजचा, because तुम्हा सगळ्यांना माहीत आहे पवार व्लॉग्स तब्बल सहा महिन्यानंतर तुम्हाला सह्याद्रीत घेऊन आला आहे आणि देर आहे दुरुस्त आहे. सहा महिन्याने जरी सह्याद्रीत आलो आहे तरी गड आपला खूप छान आहे आणि आपल्याला गडाची माहिती देण्यासाठी किंवा वाट दाखवण्यासाठी पांडुरंग काका आपल्या सपो सोबत आहेत. सो खूप छान वाटतं आहे. तिथे ना खूप गरम होत होतं त्या वाटेला, पण इकडं ना खरंच खूप शांतता आणि दगडं पण थंड आहेत राव खरंच. तर बघा आता आपला महाराजांचा किल्ला आणि त्याचा प्रवेशद्वार दाखवतो.
हा प्रमुख दरवाजा किनाऱ्यावर असला तरी तो थाटात उभा आहे.
बॅटरी प्रॉब्लेम आहे.
पलटी मारूया का?
सो मित्रांनो, गणेश दरवाजा इकडे तुम्ही बघितलात आणि गणेश दरवाजाच्या बाजूलाच एक अशी खोली बनवली. तर पांडुरंग काकाच्या माहितीनुसार छत्रपती शिवाजी महाराज ज्या वेळेला या गड किल्ल्यावरती यायचे तर <clears throat> त्यांना विश्रांतीसाठी ही जागा होती. इथे तुम्ही बघू शकता मस्त तीन चार माणसं आरामात आराम करू शकतायत. आणि शिवाय हे जे पाण्याचं टाकं बघतायत ना, तर हे खोलवर पाणी होतं, ॲक्च्युली मोठं टाकं आहे, परंतु ते माती आणि ढिगारा जाऊन जाऊन आता ते ऑलमोस्ट पॅक झाले आहे, बट स्टील आता पण पाणी आहे आणि खूप थंड असं वाटतं इथे. सो खरंच खूप छान असं एक बांधणी केले की जर खालनं थकून आलं तर इथे आराम आणि विसावा घ्यावा आणि त्याच्यानंतर वरती जाण्यासाठी एक चांगली सोय बनवलेली आहे. सो हा होता इकडचा एक जवळचा परिसर. आता आपण उरलेला परिसर वरचा बघून घेऊया. सो व्हिडिओमध्ये बनून राहा, खूप मजा येणार आहे. आणि पांडुरंग काका आपल्यासोबत आहेत बरं का, त्यांच्याकडनं आपल्याला अजून पुढचं काय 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 बघायला भेटणार आहे. सो व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, खूप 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 नॉलेज भेटणार आहे तुम्हाला कावनई किल्ल्याबद्दल. जय शिवराय.
मित्रांनो, मुद्दामून असं सांगायचं आहे की आत्ताच आपण गौरी गणपतीचा सण येऊन गेला आणि गौरी गणपतीच्या सणाला घरी आपल्या गौरी आई असते. तर गौरी आई बसवताना आपण ही झाडं असतात ना, ही झाडं आपण आणतो ओसायला. आणि तुम्ही बघू शकता हे गोंडे आता आपल्याला दसरा येणार आहे, तर दसऱ्याला तोरणामध्ये आपल्याला हे गोंडे बघायला भेटतात. तर ही नैसर्गिक वनस्पती आपल्याला खूप मोठ्या प्रमाणात बघायला भेटते इकडे. बघू शकताय असं इथे गुलाबी रंगाची चादर जशी काय रस्त्याच्या दुतर्फा अशी पसरलेली आहे. सो चला आता आपण आता मेन दरवाजा पार केला आहे. आणि दुसरी गोष्ट जरा भीती वाटते कारण जरा जास्त झाडं झुडपं आहेत. आपले नागोबा दादा यायला नको इकडे. सो इकडची वाट बघा किती सुंदर आहे. प्रमुख दरवाजा पार केल्यावर सुंदर फुलांच्या बागेतून पुढे जात असताना आपल्याला हे सुंदर तलाव बघायला मिळतं. हे तलाव खूप शांत दिसतं आणि या तलावामध्ये आकाशाची प्रतिकृती आणि मंदिराची प्रतिकृती खूप स्पष्ट आणि सुंदर पाहायला मिळते.
आपल्याला शेड आहे का
ह्या महादेवाच्या शिवलिंगाची स्थापना पाच पांडव यांनी त्यांच्या वनवासादरम्यान इथे केली होती.
गेला ना शिडीपर्यंत खाल.
महादेवाच्या मंदिरापासून आपण पुढे गेल्यावर कामाक्षी माताचं एक छोटंसं मंदिर आपल्याला बघायला भेटतं. आपल्याला काका तिकडची माहिती देतील कोणत्या देवीचं मंदिर आहे आणि कसं आहे. या काका, कोणत्या देवीचं मंदिर आहे?
ये दादा कामाक्षी माता.
कामाक्षा मातेचं मंदिर आहे.
हा
आतमध्ये जाऊ?
हा झालं झालं.
मित्रांनो, महादेवाच्या मंदिराचा आताच पाया पडलो, महादेवाचं दर्शन घेतलं, खूप बरं वाटलं. जायला तिथे महादेव भेटतात आणि खरंच त्यांच्यावरती श्रद्धा आणि खूप बरं वाटतं ॲक्च्युली. तिकडनं आपण पुढे आलो तर आई कामाक्षा देवीचं मंदिर आहे, आपण आतमध्ये जाऊया आणि आपले लाडके बाप्पा पण आहेत बाजूला. तर चला बघूया आपण. बरोबर असे कॉईन्स लावलेत, पैसे लावलेत. आई गणपती बाप्पा मोरया मंगल.
जय का जय का मोठा सुखा. हं. लय मोठं मोठं डॅश.
हो ना, किती मोठे.
इकडे पण दिसतात.
हम्म. त्यांना माझ्या खायला इथेच भेटणार आहे. मध्ये जाऊन काय मज हे मजा नाही.
नाही नाही.
दरवाजा बारा बारा सदुसष्ट साली बनवलेला आहे. लाकडी दरवाजा आहे आणि
सागाच आहे.
सागाचा दरवाजा आहे तो.
कंडिशन सांगा.
बारा बावीस सदुसष्ट.
म्हणजे आता दोन हजार चोवीस चालू आहे आणि आपण बघू शकतोय बारा बारा एकोणीसशे सदुसष्ट साली बांधलेला दरवाजा आहे, सागाचा आहे. आता दोन हजार चोवीसमध्ये पण एवढे वर्ष झाले आहे तरी पण खूप चांगल्या स्थितीमध्ये. जर आपण दरवाजाला नीट निरखून बघितलं तर आई सरस्वतीची मूर्ती इकडे आणि दुतर्फा मोरांची आकृती काढलेली आहे आणि नकाशी काम केलं आहे. इकडे पण नकाशीमध्ये फुलं पानं वगैरे काढले, कमळाचं फूल वगैरे. पण हा बनवताना ज्या कारागिरांनी बनवला त्याने मेहनतीच्या सोबत इमान पण लावला आणि ते इमान असल्यामुळे आजपर्यंत हा दरवाजा टिकून आहे. पण आता हा दरवाजा बारा बारा एकोणीसशे सदुसष्टपासून असाच डौलात उभा आहे आणि जुना झाला आहे, तुटलेला नाही आहे आणि कंडिशन अजून पण खूप चांगली आहे. त्याचे जे हिंजेस आहेत ते रिप्लेस झालेले आहेत, ते तेव्हाचेच नाही आहेत, ते रिप्लेस झाले आहेत. पण दरवाजाची स्थिती तुम्ही बघितलीत ना, तारीख वगैरे अजून पण खूप सुंदर आहे. आणि ह्याची जर थोडी डागडुजी केली ना तर ह्याला पुन्हा पुनर्जन्म भेटेल. आणि बघूया आता कोणी आलं आणि केलं तर आप आम्ही आता पॉसिबल वाटत ना आमच्याकडनं होणं, because ठाण्यावर येऊन इथे अवघड आहे. बट जर कोणाला चार पैसे देऊन जर आम्ही याच्यामध्ये थोडा हातभार लावू शकलो तर फक्त बोलायपुरतं नाही, आम्ही प्रयत्न पण करू. सो हे होतं आपलं कामाक्षा देवीचं मंदिर आणि हा बारा बारा एकोणीसशे सदुसष्ट सालचा दरवाजा. आता पुढे आपण मासे बघणार आहोत. या तलावामध्ये मोठे मोठे प्रमाणात असे मोठे मोठे साईजचे मासे आहेत. तर आपण बघूया, आपल्याला जर आपल्या गोप्रोला पाण्यामध्ये टाकून त्याला जलसमाधी देऊन आपल्याला जर माशांचं दर्शन भेटणार असेल तर आपण नक्कीच करूया. धन्यवाद.
या मंदिराच्या समोरच असलेल्या तलावामधल्या चमत्काराबद्दल आपण अवगत नव्हतो. तर चला या, तुम्ही पण ह्या चमत्काराचे साक्षीदार व्हा.
टिपचे होतं ते.
हा हा हे मोठं नाही नाही, त्यांना खायला टाकायला.
मित्रांनो, इथे आता आपण कामाक्षा देवीचं मंदिर बघितलं बाजूला, आणि हे जे तळं तुम्हाला मी आता दाखवतोय ह्याच्यामध्ये आपल्याला असं वर्ण कळत नाही की मासे आहेत की नाही आहेत, पण आता तुम्हाला एक डेमो दाखवतो की ह्या तळ्यामध्ये केवढे मासे आहेत. आणि मुख्यतः म्हणजे ह्या माशांची कत्तल होत नाही, मासेमारी होत नाही आणि देवाचे मासे म्हणून हे सुद्धा मासे तसे ओळखले जातात आणि यांची कत्तल नाही होत आणि यांना कोणी खात नाही, त्यामुळे यांची संख्या पण भरपूर आहे. आता तुम्हाला वाटेल ह्याच्यामध्ये केवढे मासे असतील, तर आता तुम्हाला दाखवतो, तो तुम्हीच बघा केवढे मासे. टाकरे
हा रेडोला बघ हा. अरे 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 ते स्वतःहून इकडे येऊन जातात हो. इकडे लागतात ते उड्या मारून तिकडे जातात.
कोणतरी एक चोरतो आणि पळतो डायरेक्ट.
हे मासे कुठून आले, कधी आले किंवा ह्या तळ्यामध्ये पाणी एवढं कसं काय वाढलं आणि हे पाणी का आटत नाही ह्याचा उलगडा आज तागायत कुठूनच लागलेला नाही आहे. काकांना विचारले असता काकांनी सुद्धा हेच सांगितलं की हे कुठलं तरी रहस्य आहे आणि जे उलगडत नाही आहे.
अरे हा काय करताय रे? काम वाढवतोय.
अरे एक काम करू, वरून काढ ना उभा राहून.
अरे पण तू इथं टाकून नको. फडफडला बघ, लगेच पाणी येतं अंगावरती.
कामाक्षी देवीच्या जुन्या मंदिराच्या शेजारीच भलं मोठं पक्कं असं मंदिर बांधलेलं आहे आणि हेच ते मंदिर आहे ज्याची आख्यायिका अशी आहे की नाशिकचे एक शेठजी होते, त्यांच्या स्वप्नामध्ये कामाक्षी देवी आली. स्वप्नामध्ये त्यांनी त्या देवीला नवस केला. नवस पूर्ण झाल्यामुळे त्या शेठजींनी आपल्या गडावरती भलं मोठं हे मंदिर बांधलं. मित्रांनो, इकडे आपण कामाक्षा कामाक्षी देवी आहे, श्री कामाक्षी माता याच्या मंदिरात आलेलो. तर बाबांशी आपली भेट झाली आणि बाबांकडनं आपण जाणून घेऊया या मंदिराचा इतिहास आणि इकडचे काही आपल्याला इन्फॉर्मेशन जर भेटत असेल बाबांकडनं तर आपण ते विचारूया. तर बाबा नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
तर हे कामाक्षी मातेचं मंदिर आहे, हे किती जुनं आहे ॲक्च्युली?
हां, हे पाची पांडवांनी मान स्थापना केलेले.
अच्छा, पाच पांडवांनी स्थापना केली.
पा हां, मग आता इकडे कालनेमी राक्षस राहत होता.
अच्छा.
मग हनुमानला जर शक्ती लागली हे लक्ष्मणाला, तर हनुमान चालला असं वरून, तो राम राम करी तो कालनेमी राक्षस.
हम्म हम्म हम्म
मग त्याला वाटलं आपलं कोणीतरी साथी आहे इडं.
अच्छा.
मग तो इडं उतारला.
हां
उतारल्यावर मग त्याने तो कालने मग ते मगरीचं रूप घेतलं, ज्वार मगरीचं रूप घेतलं.
हां हां
मग तो मगरीना गेली हनुमानला गेला.
हम्म.
मग त्या हनुमानना ती मगर मारले होतो कालनेमी राक्षस मेला. मग या गावाचं नाव कालनेमी होतं, आता कावनई झालं.
अच्छा, तिकडनं कावनई झालंय.
हा, कालनेमीचं कावनई झालं.
अच्छा, आणि हे जे महादेवाचं मंदिर आहे, पिंड आहे, तिथे शिवलिंग आहे, त्याच्याबद्दल काय सांगू शकाल तुम्ही?
त्याच्याबद्दल काय सांगू, ते पाची पांडवांनी स्थापना करेल एवढं सांगू शकू आपण, दुसरं काय सांगणार आहे बाबा.
<laughs> अच्छा, तर ही जी महादेवाची आपण आता शिवलिंग बघितली ती ॲक्च्युली पाच पांडवांनी त्यांच्या वनवासाच्या दरम्यान इकडे येऊन स्थापन केलेली ती पिंड आहे.
हां
सो आपल्याला महाराष्ट्रामध्ये बऱ्याच ठिकाणी पाच पांडवांनी स्थापित केलेल्या शिवलिंगी बघायला भेटतात, त्यापैकीच ही एक शिवलिंग आहे. सो बाबा, आता गड बऱ्यापैकी आमचा फिरून झालेला आहे.
हां
आता पुढे थोडा गड राहिला आहे, तेवढा आम्ही बघतो आणि इकडनं मग आम्ही निघतो.
हो,
सो पवार व्लॉग्सला वेळ दिल्याबद्दल तुमचं खरंच आभार. तर आता बाबांची आपण परमिशन घेऊया आणि आता आपण इकडनं पुढे गड फिरायला जाऊया. Bye bye.
जय माता की. काय, जय माताजी, जय माता.
जय माता दी.
तर हे आहेत आपले पांडुरंग काका. सांगितल्याप्रमाणे बाईक लावली आणि त्या पांडुरंग काकाशी जस्ट एक बोलता बोलता ओळख झाली आणि पांडुरंग काका आपल्यासोबत आले. खरंच खूप छान वाटलं पांडुरंग काकासोबत हा ट्रेक करायला. त्यांच्या माहितीतनं हा किल्ला खूप छान प्रकारे आम्ही अनुभवला. आमच्या ट्रेकच्या दरम्यान होणाऱ्या गमतीशीर गप्पा वगैरे सगळ्या खूप छान अनुभवता आल्या. आणि या ट्रेकमध्ये आमच्यासोबत पासष्ट वर्षाचा तरुण म्हणजे आपले पांडुरंग काका होते. देवाने त्यांचं स्वास्थ्य असंच ठेवावं आणि पांडुरंग काकाकडे बघून नेहमी असं वाटत होतं की आम्हीसुद्धा वयाच्या पासष्टीपर्यंत एवढेच तरुण असावे आणि एवढी ऊर्जा आमच्यात असावी. देवाने पांडुरंग काकाचं स्मित हास्य तसंच ठेवावं आणि त्यांच्या स्वास्थ्यामध्ये अजून सुधारणा व्हावी आणि त्यांच्याकडूनच आमच्यासारख्या नवख्यांना ह्या गडकिल्ल्याचं दर्शन घडवून यावं हेच देवाचरणी प्रार्थना करून या काकांचा मी निरोप घेतो. काका, मी पुन्हा जर कधी कावनई किल्ल्याला आलो तर तुमची भेट घेतल्याशिवाय मुळीच जाणार नाही. तर मित्रांनो, काकांचा इथेच आपण निरोप घेऊया.
सो जय शिवराय मित्रांनो. आणि आता आपण बघितला कावनई किल्ला. पांडुरंग काकांनी खरंच खूप आपल्याला सपोर्ट केला, इकडची माहिती आपल्याला देण्याचा पुरेपूर प्रयत्न केला त्यांनी आणि खरंच खूप त्यांच्यासोबत फिरून त्यांच्या नजरेने एक किल्ला बघायचं काहीतरी वेगळीच मजा होती आणि खूप हसत खेळत ट्रेक झाला आहे. मी आम्ही भटके सह्याद्रीचे आणि पवार ब्लॉग्स यांच्या मार्फत पांडुरंग काकांचे खूप मनपूर्वक आभार मानतो की आज त्यांनी आपल्या एका शब्दावरती आपल्यासोबत गावातनं जिथे आपण बाईक पार्क केली तिकडनं आपल्याला गड पूर्ण फिरवेपर्यंत आणि आपल्याला खाली जायपर्यंत त्यांची मोलाची साथ लागले. आणि मी लास्ट ब्लॉगला बोललेलो की आपल्याला गावखेड्याकडेच अशी चांगल्या मनाची आणि मोठ्या मनाची माणसं बघायला भेटतात, त्यापैकी पांडुरंग काका एक आहेत. आणि खरंच म्हणजे ते आपण विठ्ठलाला पांडुरंग ह्या नावाने हाक मारतो आणि आज या रखरखत्या उन्हामध्ये आम्हाला सावली आणि खूप चांगला मार्ग दाखवायचं काम पांडुरंग काकांनी केलं आहे. तर पवार व्लॉगकडनं पुन्हा एकदा त्यांचा मनपूर्वक आभार. काका, तुम्ही तुमचा वेळ दिला, मोलाची साथ दिली, त्याबद्दल पवार व्लॉग्स आणि आम्ही भटके सह्याद्रीचे जो आमचा एक मित्रपरिवार आहे त्यांच्या वतीने तुमचे आभार मानतो. सो मित्रांनो, तुम्हाला कसा वाटला हा किल्ला? I hope हा व्हिडिओ तुम्हाला नक्की आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये मला नक्की सांगा. आज पवार व्लॉग तब्बल सहा ते सात महिन्याच्या नंतर तुम्हाला सह्याद्रीत घेऊन आलेला आहे. आपण सहा सात महिने आपण ट्रेक वगैरे काहीच केलेला नाही, जे काही होते ते नियर बायचे लोकेशन आपण एक्सप्लोअर केले आणि केलं. आज आपण सहा महिन्यांनी सात महिन्यांनी आपण सह्याद्रीत आलो आहे. सह्याद्रीतला खूप देखणा असा किल्ला कावनई किल्ला आपण निवडला आणि खूप भारी वाटतंय. आम्ही कावनई किल्ला फायनली बघितला आणि आम्ही भटके सह्याद्रीच्या एका लिस्टमध्ये कावनई किल्ला पण आम्ही सर केल्याची एक नम आता या व्हिडिओच्या मार्फत पण एक टीप राहील. सो मित्रांनो, भेटू लवकरच नवीन व्हिडिओमध्ये. तुर्तास मी संदीपवर आपली रजा घेतो. तोपर्यंत बाय बाय आणि जय शिवराय.
जय शिवराय.